श्री सिद्धिविनायक परिवाराचा अभिनव उपक्रम. श्री सिद्धिविनायक Multistate Cooperative Credit Society Limited Dharashiv संस्थेच्या दैनंदिन आर्थिक माहितीच्या माहिती फलकाचे उद्घाटन माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था श्री धनाजी काळे तसेच सहकार अधिकारी बालाजी सावतर, सहकार बोर्ड मधुकर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन संपन्न झाले. श्री सिद्धिविनायक मल्टीस्टेट मागील दशकापासून धाराशिवकरांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था असून 26,000पेक्षा जास्त खातेदारांनी या संस्थेच्या माध्यमातून आपले समाधानी आर्थिक व्यवहार केलेले आहेत. संस्थेने आपल्या सर्व सभासद, खातेदार, ठेवीदार यांना आपली दैनंदिन आर्थिक स्थिती माहिती करून देण्यासाठी एक अभिनव उपक्रमाद्वारे दैनंदिन आर्थिक माहितीचा फलक संस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या बाहेर लावून एक आदर्श पारदर्शक व्यवहाराचा पायंडा निर्माण केला असल्याचे मत माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी बोलताना व्यक्त केले. श्री सिद्धिविनायक परिवाराची समाजातील विश्वासार्हता, पारदर्शकता व नाविन्यपूर्ण उपक्रम या संपूर्ण परिवारासाठीच्या महत्त्वाच्या बाबी आहेत, असे मत श्री धनाजी काळे यांनी व्यक्त केले. या कौतुकास्पद उपक्रमाचे स्वागत संस्थेच्या सर्व ठेवीदार सभासदांच्या माध्यमातून होत आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, राजेश जाधव, प्रतीक देवळे, दिनेश कुलकर्णी, गणेश कामटे, ॲडव्होकेट नितीन भोसले, अरविंद गोरे, झहीर चौधरी, किशोर तिवारी, देविदास कुलकर्णी, नितीन हुंबे, लक्ष्मण शिंदे, प्रशांत वाघमारे, योगेश कुलकर्णी, रणजित भोरे, नितीन भोसले व सर्व कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.